हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे कोबीची भाजी, तेही अगदी कमी साहित्यामध्ये, कमी मसाल्यामध्ये आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं. तर चला मग कशी बनवायची ते बघूया. इथे एक कोबी घेतलेला आहे, आता याला मी कट करून घेते. तर आता याला अर्ध करून घेते मी, कारण मी अर्ध्याच कोबीची भाजी बनवणार आहे, कारण ही कोबी खूप मोठा आहे, त्यामुळं अर्धाच बनवणार आहे. तीन चार माणसासाठी बस होतो अर्धा. हा कट करून घेतलेला आहे. तर आता ही अर्धा असलेला याची मी भाजी बनवते. सगळ्यात पहिलं ही मागची दंडी असते ना, ती काढून घेते. ते खायला छान नाही लागत आणि कचकच होते आणि लवकर शिजत नाही कोबी, त्यासाठी तर हे काढून घेतलेलं आहे. तर आता काढून घेतलेले आहेत बघा, खराब झालेल्या. तर सगळ्यात पहिलं छोटी छोटी क कट करून घेते. तुम्हाला जर ही लांबकी लांबकी कट करून घ्यायची असेल तरी ही घेऊ शकता, असं काही नाही, तुम्हाला जशी आवडते तशी. तर अशी मी कट करून घेते. तर सगळ्यात पहिलं असं कट करते, अशी कट मारून घेते छोटे छोटे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशी कट करून घेते ती. आता याला ना छोटं छोटं कट करून घ्यायचं. तर बघू शकता किती बारीक कट करून. तर आता याला मी एका ताटामध्ये काढून घेते. तर याच पद्धतीने सगळी कोबी कापून घेते मी. आता ना कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई चांगली गरम झालेली आहे. तर आता याच्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घेते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. जिरे मोहरी चांगली परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ना लसूण आणि कोथिंबीर बारीक वाटून टाकलेलं आहे ठेचून. तुमच्याकडे जर पेस्ट असेल तर पेस्टही टाकली तरी चालते. आता चांगलं परतून घेते मी याला. मी जास्त काहीच वापर करणार नाही, अगदी कमी मसाल्यामध्ये बनवून घेणार आहे.
तर मस्त असं लालसर होईपर्यंत लसूण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा हळद टाकायची आहे थोडीशी. आणि आता याच्यामध्ये हा आहे घरचा क काळा मसाला, तो टाकून घेते एक ते दीड चमचा. ही छोटा चमचा आहे बघा, त्याच्यामुळं तुम मी दोनदा टाकलेला आहे. तुमच्याकडे जर पोहे खायचा चमच्याने टाकत असाल तर एक चमचा ठीक आहे. तर आता हे चांगलं ही झालेलं आहे. आता याच्यामध्ये भिजवून घेतलेला आहे बघा कोबी, तर हा कोबी टाकून घेते, चांगलं परतून घेते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, आणि चार चमचे शेंगदाण्याचं कूट. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झाल्यानंतर त्याला ताट झाकून एक दहा ते पंधरा मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं. दहा मिनटं झालेले आहेत, तर बघूया आपली भाजी शिजली का. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे. एक थेंबरही पाण्याचा न वापर करता आपली कोबीची भाजी बघू शकता किती छान आणि मस्त झालेली आहे. आता मस्त अशी आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. तर आता याच्यावरून कोथिंबीर टाकून घेते मी, वरून कोथिंबीर टाकून घेते मी. मिक्स करून घेऊया कोथिंबीर.
एकदम टेस्टी आणि मस्त अशी कोबीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.